नमस्कार, Yogitas Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण भाजलेली बडीशेप बनवणार आहोत. जेवण झाल्यावर खायला मस्त खमंग अशी बडीशेप साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघूया. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पाव बडीशेप घेतलेली आहे. आधी मी व्यवस्थित निवडून घेतली. मी इथं जाड बडीशेप घेतलेली आहे, तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये 1.5 चमचा काळं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे मस्त खमंग आणि चविष्ट अशी ही आपली बडीशेप तयार होते. इथं मी एक पाव बडीशेपचं प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला यापेक्षा जास्त बडीशेप करायची असेल तर तुम्ही प्रमाण दुप्पट करू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जोपर्यंत मीठ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण आता आपल्याला बडीशेपला हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिठाचं मिश्रण जर तुम्ही बडीशेपला लावलं तर प्रत्येक दाण्याला हे मिश्रण व्यवस्थित लागतं आणि मस्त खमंग आणि चविष्ट अशी बडीशेप तयार होते. एक दिवस कडकडीत उन्हामध्ये बडीशेप मी व्यवस्थित सुकवून घेतली. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच बडीशेप भाजायला घेऊ शकता. त्यानंतर जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर जोपर्यंत बडीशेप मस्त कुरकुरीत आणि खमंग भाजल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला बडीशेपचा कलर हा हिरवा आहे, पण जसजशी ती भाजल्या जाते तसतसं त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. ती पिवळसर रंगाची होते, म्हणजे समजायचं की आपली बडीशेप आता भाजत आलेली आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपल्याला बडीशेप 10 ते 12 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही भाजण्याआधी बडीशेप आधी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतली तर भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि कमी वेळामध्ये मस्त खमंग अशी बडीशेप आपली तयार होते. बडीशेप भाजताना घाई करायची नाही, नाहीतर बडीशेप ही खरपूस भाजल्या जाणार नाही आणि पाहिजे तशी टेस्ट तिला येणार नाही. त्यामुळे सतत हलवत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, म्हणजेच ती एकसारखी भाजल्या जाते. अशा पद्धतीने इथं मला 10 ते 12 मिनिट झालेले आहे. सतत हलवत मी व्यवस्थित भाजून घेतली. तुम्ही बघू शकता इथं मस्त पिवळसर कलर तिला आलेला आहे, म्हणजेच आपली बडीशेप व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. त्यानंतर बडीशेप थंड होऊ द्यायची आहे आणि मस्त हवाबंद बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. अशा पद्धतीने मस्त खमंग आणि चविष्ट अशी बडीशेप आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.